जय जिजाऊ, जय शिवराय. फुले आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आपण अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य साजरा करत असताना ही खूप मोठी शोकांतिकेची बाब आहे की आपण अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा साजरा करत असताना माझे विद्यार्थी मित्र जे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत यांना विना हा स्वातंत्र्य दिन साजरा करावा लागला. या सरकारला लाज वाटली पाहिजे. आपण हर तिरंगा म्हणून स्वातंत्र्य दिन दिवसाचा साजरा केला, पण दादांनो तुमच्या त्या निर्णयाचं स्वागतच आहे, पण तुम्ही त्या विद्यार्थ्यांना शाळा उघडून कितीतरी महिने झाले तरी त्यांना तुम्ही गणवेश पुरवू शकले नाही. ही खूप मोठी शोकांतिकेची बाब आहे. या कुंभकर्णी झोपलेल्या सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग यावी म्हणून जाफ्राबाद शहरामध्ये अर्धनग्न भीक मागो आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाची आता दखल घेत माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच माननीय शिक्षण मंत्री दिलीप भाऊ केसरकर यांनी या आंदोलनाची दखल घेत आमचे वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ गणवेश वाटप करावे, या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा या आंदोलनाची पुढची दिशा आंदोलनाची आहे. आम्ही या आंदोलनामध्ये जी भीक जमा केलेली आहे ती भीक लवकरच जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर शिक्षण मंत्री केसरकर यांच्या शासकीय बंगल्यावर आम्ही ते ती भीक त्यांना देण्यासाठी जाणार आहोत. जय जवान, जय किसान.